आहे अकराशे रुपये जोडी. हे एक बघा पॉपकॉर्न सिल्क, खूप गोड कलर आहेत,
त्याची बॉर्डर खूप वेगळी आहे आणि
पूर्ण निमजरी वर्क आहे, प्युअर लिची ऑर्गन पूर्ण वर्क आहे.
पूर्ण
नमुन्याची रजवाडी आहे कमी रेंज मध्ये, काहीतरी वेगळा पॅटर्न. तर सिल्क वरती वर्क आहे, हे पण छान आहे. ऑर्गेन्झा कलर जिम्मीचू, डिझायनर हेवी साडी आहे. ही जिम्मीचू आहे आणि असा फॅन्सी ब्लाऊज येतो.
नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या Dwarkadasshamkumar या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन बघायला मिळेल. इथे तुम्हाला Wholesale मिळेल आणि Retail देखील मिळेल. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील डिझायनर साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
आता आपण डिझायनर साड्या बघत आहोत. हे बघा वर्कची कमी रेंज पासून आहे अकराशे रुपये जोडी, अकराशे रुपये जोडी आहे ते.
अकराशे रुपये जोडी,
हे बघा हे बसल नऊशे नव्वद रुपयाला एक, नऊशे नव्वदला एक.
नऊशे नव्वद रुपये.
ही कमीत कमी राजवाडी आपण बनवून घेतलेली आहे. हे बसल आपल्याला एक हजार नव्वद रुपयाला, एक हजार नव्वद रुपये. बांधणीमध्ये नऊशे नव्वद रुपये बसल.
रजवाडी बांधणीमध्ये.
हा रजवाडी बांधणी. हे वर्कमध्ये बघा प्लेन येईल साडी, प्लेन आणि फॅन्सी ब्लाऊज येईल.
हां,
हे बघा प्लेन साडी, नाजूक बॉर्डर अशी पूर्ण प्लेन येते साडी डिझायनर मध्ये आणि असा फॅन्सी ब्लाऊज येतो.
फॅन्सी ब्लाऊज,
बावीसशे नव्वदची आहे, हे चौदाशे नव्वद रुपयाला बसल. सिमर मध्ये पूर्ण वर्क येईल आणि हिचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल असं डिझायनर सुंदर असं ब्लाऊज आहे.
ब्लाऊजवरती डिझाईन आहे, सुंदर डिझाईन आहे ब्लाऊजवर. याची काय रेंज आहे?
ही बत्तीसशे नव्वदची अठराशे पन्नासला बसल, अठराशे पन्नास.
अठराशे पन्नासला,
नेटमध्ये हे बघा पूर्ण नेटमध्ये तीन हजारचे सतराशे पन्नास रुपयाला बसल ऑफरमध्ये, सतराशे पन्नास.
सतराशे पन्नासला.
पूर्ण स्कर्ट बॉर्डर वर्क येतं असं आणि डिझायनर वर्कचं ब्लाऊज येईल, वर्कचं ब्लाऊज डिझायनर.
वर्क चाललेलं
हे बघा हे जिम्मीचू आहे डार्क कलर मध्ये, डार्क कलर मध्ये जिम्मीचू, मस्त साडी डिझाईन कमी रेंज मध्ये आलेली आहे.
डार्क शेडमध्ये
चार पाचशे नव्वदची आहे, हे सव्वीसशे पन्नास रुपयाला बसल.
सव्वीसशे पन्नासला
भारदस्त पॅटर्न पूर्ण वर्क आहे बघा. नवरीसाठी करवलीसाठी छान छान पॅटर्न आलेले आहेत वर्क मध्ये. सध्या लेटेस्ट लगन सराई चालू झाली त्यामुळं भरपूर व्हरायटी आलेली आहे. हा ब्लाऊज पीस बघा, डिझायनर ब्लाऊज आहे. हे नेटमध्ये हेवी साडी बघा, थोडी नेटमध्ये आपण खाली कमी बघितली सतराशे पन्नासची. हा बघा पूर्ण पूर्ण ब्रॉड बॉर्डर आहे, डिझायनर हेवी साडी आहे.
पूर्ण भरलेली दिसते साडी,
आठ कलर येतील यामध्ये, सुंदर असा पॅटर्न आहे. पूर्ण स्कर्ट बॉर्डर वर्क आहे बघा, पूर्ण बॉर्डरला वर्क येतं.
पूर्ण बॉर्डर स्कर्ट बॉर्डर आहे.
हम्म सुंदर असं हेवी वर्क आहे.
हे बघा नेटमध्ये, आणि ह्याचा पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. कॉन्ट्रास्ट डिझायनर आहे, बॅकला येईल ते स्लीव्हजला येईल. चार आठशे नव्वदची आहे, बत्तीसशे नव्वद रुपयाला बसते. ऑफ Discount मध्ये बत्तीसशे नव्वद.
बत्तीसशे नव्वद. जिमीचू.
लाईट कलर जिम्मीचू, सुंदर असा पॅटर्न. हा बघा चार हजारची आहे ही, पंचवीसशे पन्नास रुपयाला बसेल. पूर्ण स्कर्ट बॉर्डर वर्क येईल. हे बघा बॉर्डरला सिक्वेन्सचं वर्क आहे. आणि आता प्रत्येक साडीला ब्लाऊजला तर वर्क आलेच. ज्या साडीला जास्त वर्क असेल तिचा ब्लाऊज फक्त प्लेन येतो, आणि जिला वर्क कमी असेल तिचा फॅन्सी ब्लाऊज.
वर्क येतो. प्लेन येतो. ऑर्ग येतो.
ऑर्गेन्झामध्ये डार्क कलर ऑर्गेन्झा, सुंदर सुंदर असा पूर्ण निमजरी वर्क आहे यावरती, पूर्ण भरलेली जरीने, पूर्ण स्कर्ट बॉर्डर आहे, स्टोन सिक्वेन्स पण आहेत आणि जरीनं पण भरलेली आहे, जरी वर्क पण आहे.
निमजरी.
आणि याची फॅन्सी बॉर्डर दिलेली आहे बघा, बॉर्डर थोडी वेगळी दिलेली आहे रेग्युलर पेक्षा.
फॅन्सी बॉर्डर.
निमजरीचीच बॉर्डर आहे, पॅच वगैरे नाही. हा ब्लाऊज आहे डिझायनर. ही आहे पाच हजारची, आपला Discount रेटमध्ये बसेल तीन हजार ऐंशी रुपयाला, तीन हजार ऐंशी रुपयाला बसेल.
तीन हजार ऐंशी. त्याचा कलर पण खूप सुंदर आहे याचा.
कलर सुंदर आहे, यात कलर डार्कच, सर्व कलर सुंदर आहे त्यामध्ये. हे पण छान आहे ऑर्गेन्झामध्येच डार्क मॅचिंग, सुंदर असा पॅटर्न, बॉर्डर वगैरे भारी भारी कलेक्शन आलेले आहे आता लगन सराईमुळं. हे बघा पूर्ण स्कर्ट बॉर्डर. हे चार हजारची चोवीसशे नव्वद रुपयाला बसेल, चोवीसशे नव्वद रुपयाला.
चोवीसशे नव्वद.
खूप छान असा पॅटर्न, सुंदर आहे, थोडीशी हेवी बॉर्डर आहे. हे आहे लेचर सिल्क,
कुठलं सिल्क?
लेचर सिल्क, हा लेचर सिल्क वरती वर्क आहे हे.
लेचर सिल्क. त्याची बॉर्डर खूप वेगळी आहे आणि
खूप छान बॉर्डर, म्हणजे फॅन्सी बनवून घेतलेली आहे आपण.
फॅन्सी बॉर्डर.
हे स्वतःचं प्रोडक्शन आहे, Dwarkadasshamkumar स्वतःचं प्रोडक्शन, त्यामुळं बनवून घेतलेली आहे.
हां हां
हे बघा पूर्ण नाजूक, हे बघा ना कॉन्ट्रास्ट धाग्याचं काम आहे, कशी दाट आहे पूर्ण. हे बघा पूर्ण बॉर्डर पिकाक वगैरे अलग अलग कलरचे बनवलेले आहे. हे बघा, आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
कॉन्ट्रास्ट
याला बॅकला पण दिलंय आणि फ्रंटला पण दिलंय आणि स्लीव्हजला पण वर्क आहे याच्या.
फ्रंटला पण दिलेलं.
असे काही साड्याला फक्त ब्लॅक बॅक आणि स्लीव्हजला येतं.
स्लीव असते दोन्ही लायला.
हम्म याला दोन्हीला वर्क दिलेलं आहे.
स्वस्त आहे, सहा हजाराची तीन हजार नऊशे तीस रुपयाला, तीन हजार नऊशे. हे आपण क्रेप सिल्क म्हणतो, इटालियन सिल्क म्हणतो, शॅटिन, त्या पद्धतीमध्ये हे हे बघा शॅटिनमध्ये.
हम्म.
ह्याच्यामध्ये तर खूप गोड कलर आहेत, चारच कलर आहेत पण चारी पण गोड कलर आहेत याचे. भारदस्त पॅटर्न आहे हा. हा बघा खूप छान आहे. रेट काय आलेला आहे याचा? सहा दोनशे पन्नास, बत्तीसशे नव्वदला बसते ही, बत्तीसशे नव्वद क्रेपमध्ये.
बत्तीसशे नव्वदला.
हे बघा पूर्ण खूप छान आहे याचं काम पण छान आहे याचं.
खूप छान आहे.
आणि ह्याचं पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. हे बघा मॅचिंग कॉन्ट्रास्ट, सुंदर असा ब्लाऊज, सदा कॉन्ट्रास्टची आहे चाली.
कॉन्ट्रास्टमध्ये
जिम्मीचू कमी रेंजमध्ये
स्टोन वर्क
पस्तीसशे नव्वदचे चोवीसशे पन्नास रुपयाला बसल सोबरमध्ये.
चोवीसशे पन्नासला सोबरमध्ये.
आता प्रत्येकाची आवड वेगळी राहते, कोणाला सोबर आवडतं, कोणाला फॅन्सी, त्या पद्धतीनं सर्व व्हरायटी आलेली आहे आपल्याकडं. हे बघा प्लेन ब्लाऊज आहे याचा, ब्लाऊज प्लेन आहे.
प्लेन ब्लाऊज आहे.
हे एक बघा, हा पण खूप छान कापड आहे, चिंगचॉंग सिल्क, चिंगचॉंग सिल्क नवीन कापड आलेले आहे.
चिंगचॉंग सिल्क नवीन
सुंदर पॅटर्न, चार पाचशे नव्वदची सत्तावीसशे पन्नास रुपयाला बसल. सात कलर आहेत यामध्ये. सुंदर असा पॅटर्न चिंगचॉंग सिल्क, कलर पण खूप सुंदर, लाईट टोन आणि फ्रेश टोन त्याचे.
लाईट कलर आहे.
हे बघा सुंदर असा काहीतरी वेगळा पॅटर्न, कॉमन नाही.
हम्म.
सिल्क सिल्क पण वेगळं त्याचं, मटेरियल पण वेगळं.
ब्लाऊज प्लेन याचं ना?
हा ब्लाऊज त्याचं प्लेन, म्हणजे प्लेन बॉर्डर आहे त्याचं आहे, बॅक स्लीव्हला दिलेलं आहे पण प्लेन दिलेलं आहे, असं फक्त बॉर्डर दिलेली आहे चेक्स मध्ये.
हां, प्लेन आहे.
जे आपण खर्चोला रजवाडी म्हणतो, खर्चोला बांधणी यायची ना, त्या पद्धतीची खर्चोला रजवाडी आलेली आहे ती घरचोला रजवाडी.
हां, रजवाडी
हे बघा पूर्ण अशी स्कर्ट बॉर्डर येईल आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल.
स्कर्ट बॉर्डर पण
ब्लाऊज असा कॉन्ट्रास्ट आहे रजवाडीमध्ये. हे बघा आता रजवाडीचे पॅटर्न चालू झाले. हे पण रजवाडीमध्येच आहे. रजवाडीमध्ये तर आमच्याकडे एक से एक पॅटर्न आहेत, एक से एक पॅटर्न बनवून घेतलेले आहेत. प्रत्येक नमुन्याची रजवाडी आहे आमच्याकडे.
लाईट शेड, डार्क शेड दोन्ही भेटतील.
टोटली टोटली जेवढे डिझाईन आहेत तेवढे डिझाईन बनवले आहेत. एक से एक डिझाईन आहे रजवाडीमध्ये. हे बघा
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज
सुंदर असा ब्लाऊज दिलेला आहे. हे बघा प्युअर लिची ऑर्गेन्झा आहे, प्युअर लिची ऑर्गेन्झा सोबर मध्ये, खूप सुंदर कपडा पण खूप छान आहे याचा.
लिची ऑर्गेन्झा.
हे बघा सहा नऊशे नव्वदची ही बसल बेचाळीसशे नव्वद रुपयाला, बेचाळीसशे रजवाडीमध्ये भरपूर प्रकार आहेत.
हम्म. बेचाळीसशे नव्वदला. नव्वद.
तुम्हाला म्हणलं ना एक से एक प्रकार आहेत आपल्याकडे रजवाडीमध्ये.
Contrast patch border, contrast pallu आणि स्क्वेअरची ह्याची डिझाईन आलेली आहे याच्यामध्ये.
स्क्वेअर डिझाईन.
हा स्क्वेअर डिझाईन आलेली आहे. कॉन्ट्रास्टच ब्लाऊज येईल याचं. हे बघा, पूर्ण अशी स्कर्ट बॉर्डर भरलेली. हा ब्लाऊज. ही चारचे पंचवीसशे पन्नासला बसते.
पंचवीसशे पन्नासला.
हो, पंचवीसशे पन्नास. हे बघा, हे टिश्यू ऑर्गेन्झा.
Tissue organza.
हा टिश्यू ऑर्गेन्झामध्ये खूप भारी भारी कलेक्शन आलेले आहे सध्या आता. टिश्यू ऑर्गेन्झामध्ये पूर्ण असं वर्क. हे बघा डिझायनर.
स्कर्ट बॉर्डरच आहे.
हा पूर्ण स्कर्ट बॉर्डर.
स्कर्ट बॉर्डर.
किती हेवी घ्या साडी, तिला स्कर्ट बॉर्डरच येते. हा ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज आहे.
तर ह्या पॅटर्नला पूर्ण आणि पूर्ण हे आलेलं आहे. हे बघा, हे पण टिश्यू ऑर्गेन्झाच आहे. ह्या पॅटर्नला फक्त पूर्ण वर्क आहे, पूर्ण साडीवरती वर्क आहे.
पूर्ण वर्क आहे साडी.
हे बघा पूर्ण दुसऱ्या स्कर्ट बॉर्डर येतात ना, याच्यावरती आता पूर्ण वर्क आहे आणि पूर्ण वर्क असून पूर्ण शेवटपर्यंत वर्क आहे.
हम्म. हां, पूर्ण वर्क आलं. हम्म.
काही साड्याला अर्धा भाग थोडासा हातभर हे येतं, प्लेन येतं, पण याला टोटली हे आलेलं आहे, वर्क आलेलं आहे.
अर्ध असतं. काम असतो. याची काय प्राइस आहे?
हे चार पाचशे नव्वदची सत्तावीसशे पन्नास रुपयाला बसते.
सत्तावीसशे पन्नास.
हे एक बघा पॉपकॉर्न सिल्क, भरपूर सिल्कचे नमुने आलेत आता.
हो.
पॉपकॉर्न सिल्क हे बघा, हे हेवी मध्ये आहेत, पण हे जे फॅब्रिक बनतं ना भारीमध्ये, आपल्याला वाटतं बा थोडंसंच वर्क आहे, रेंज एवढी कशी, पण हे सिल्क हेवी असतं, काहीतरी वेगळं अनुकॉमन असतं, त्या पद्धतीनं बनते.
हेवीमध्ये. हां. हां. हं. हं.
हे बघा, ही पण सहा पाचशे नव्वदची आहे, चार हजार एकशे नव्वदला बसल, चार हजार एकशे नव्वद.
चार हजार एकशे नव्वद.
खूप छान फॅब्रिक आहे हे पॉपकॉर्न सिल्कमध्ये, पॉपकॉर्न सारखंच आहे.
हो, पॉपकॉर्न सारखंच दिसतंय.
हम्म हे बघा, आपण सुंदर असं पॅटर्न.